श्रोत हो नमस्कार. मी गौरव वडनेरे माझ्या Adhyatmik Gyan या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. श्री शिवलीलामृत अध्याय चौथा, विमर्शन व चंद्रसेन राजाची कथा. सूत म्हणाले, सज्जन हो, किरात देशाचा राजा विमर्शन हा मोठा शिवभक्त असूनही त्याला मदिरा व मदिराक्षी यांची आवड होती. एके दिवशी त्याची राणी कुमुदवती हिने त्याला विचारले, नाथ, शिवभक्त असूनही तुमच्याकडून दोष कसे काय घडतात? यावर राजा म्हणाला, प्रिये, पूर्वजन्मी मी पंपानगरीतील श्वान होतो. एका महाशिवरात्रीस मला उपवास व शिवालयाला प्रदक्षिणा घडल्या आणि शिवदर्शन करता करता माझे प्राण गेले. त्या पुण्याईने राजदेह मिळाला. तरी श्वानजन्मातील काही प्रवृत्ती अजूनही असल्याने असे घडत आहे. तेव्हा राणीने तिचा पूर्वजन्म विचारला असता तो म्हणाला, पूर्वजन्मी तू कपोती असताना तुलाही शिवमंदिरासभोवती तीन प्रदक्षिणा घडल्या व ससाण्याने मारले असता तू शिवालयासमोरच प्राणत्याग केलास. त्यामुळे आता तू राणी झाली आहेस. मग राजाने तिला त्याचे स्वतःचे व व तिचे पुढील सहा जन्म सांगून अंती आपल्या दोघांना कैलासात स्थान मिळणार असल्याचे सांगितले. ते ऐकून राणी धन्य झाली. ओम नमः शिवाय. दुसरी कथा सांगताना सूत म्हणाले, उज्जैनीचा राजा चंद्रसेन महाकाळेश्वराचा भक्त होता. त्याच्या मणिभद्र नावाच्या मित्राने त्याला एक दिव्यमणी दिला असल्याने त्याच्या राज्यात नेहमी सुबत्ता होती. ते वृत्त कळताच पृथ्वीवरच्या इतर राजांनी एकी करून त्याच्या नगराला वेढा दिला व मण्याची मागणी केली. तेव्हा राजाने महाकाळेश्वराला साकडे घातले व पूजा आरंभिली. प्रजाजनांसमवेत एक तरुण विधवा गवळीण आपल्या सहा वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन ते शिवपूजन दुरूनच पाहत होती. घरी गेल्यावर तिचा मुलगा एका दगडाला शिवपिंड मानून तिची पूजा करू लागला. मुखाने शिवनाम घेऊ लागला. त्या खेळात रमल्याने त्याला आईची हाक ऐकू आली नाही, म्हणून ती रागावली व त्याची पूजा उधळून लावली. त्याला फरफडत घरात नेले. त्या दुखाने तो बेशुद्ध पडला. शुद्धीवर आला तेव्हाही तो शिवजप करत होता. ते पाहून प्रसन्न झालेल्या शंकराने त्या मुलाला दर्शन आणि वरदान देऊन त्याच्यासाठी स्फटिकाचे शुभ्र शिवलिंग असलेले रत्नखचित सुवर्णमंदिर निर्माण केले. ते वृत्त कळताच शत्रुराजांनी चंद्रसेनाशी सख्य केले व शिवदर्शनासाठी आले. हनुमंताने प्रकट होऊन मुलाचे श्रीकर नाव ठेवले. तोच श्रीकर पुढे नंदराज म्हणून गोकुळात जन्मला. श्रोते हो, अशी ही शिवलीलामृत अध्याय चौथामधील विमर्शन व चंद्रसेन राजाची कथा. ओम नमः शिवाय.
श्रोतो हो, आपल्याला माझे व्हिडिओ, माझी माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.